घरी मोबाईल जास्त घेता की पुस्तक हातात जास्त घेता? खरं खरं सांगा. मी नववीत दहावीत तरी नाही, नववीत होतो मी तर मोबाईल जास्त हातात घ्यायचो तेव्हा. खरोखर. तुम्ही खरं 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 सांगा, कोण जास्त तुम्हाला असं वाटतं की बाबा मोबाईल हा जास्त वापरतो, पुस्तक जास्त घ्यायला पाहिजे हातात, असं कोण आहे? खरं खरं सांगा, कोण जास्त पुस्तक घेता हातात? मोबाईल घेतो. मोबाईल कोण घेतो जास्त? हात वर करा. जे मोबाईल ज्यांना वाटतं की बाबा थोडा कमी वेळ घ्यायला पाहिजे मी. आपण घेतो, तुमचं मन तर साफ आहे, आपल्याला वाटतं बाबा आता काय माहीत परीक्षा असेल, थोडाफार अभ्यास करायला पाहिजे, आणि असं आपल्याला मनात येतं की अरे आता कमी वापरू जरा, असं आहे ना?
हो.
ठीक आहे, व्हेरी गुड. मोबाईलमध्ये कधी वाचले? मोबाईलवरती पण वाचतात लोक.
हो.
म्हणजे गुगल असो, सर्च बिर्च करा, कुठेही इन शॉर्ट्स, ते न्यूजपेपर असतात आता ॲप्स मोबाईलवर. ते मोबाईलवर कोणी वाचलंय?
हो.
त्याच्यामध्ये तुम्हाला काय माहिती आहे इन्फॉर्मेशन वगैरे माहिती आहे? काय आहे सांग.
क्रिकेटमध्ये सध्या इंडियाचा कर्णधार रोहित शर्मा आहे.
बरं, तू काही रीड केलंय त्याच्याबद्दल, रोहित शर्माबद्दल?
हो, त्याचं एक असं रेकॉर्ड आहे की ते अजूनपर्यंत तुटलेलं नाही.
तुटलेलं नाहीये. ओके. अजून कोणी रीड केलंय? काय वाचलंय यूट्यूबमध्ये किंवा गुगल? गुगल पण आहे. कोणीच नाही? बरं, आता तुम्ही लोक मोबाईल यूज करता, त्याच्याबद्दल तुम्हाला काही मोटिवेशन भेटलंय का, प्रोत्साहन भेटलंय का की नाही बाबा हां आज मी हे करणारच असं? कोणालाच नाही? बरं, बुक वाचली आहे मोबाईलमध्ये? कोणती? तू वाचतेस? नाही? ठीक आहे. बरं, तुमचे आई बाबा वाचतात का? म्हणजे तुम्हाला लिहायला वाचायला मदत करतात?
हो.
करतात?
हो.
आई जास्त करते की बाबा जास्त करतात?
आई.
आई करते.
All the siblings.
बरं, तुम्हाला भाऊ बहीण आहे काय?
हो.
हां, आहे.
हो.
मग ते लोक करतात?
Teachers ask what the teachers and how do they.
आणि टीचर्स वगैरे शिक्षक करतात?
हो.
बरं, तुम्ही लायब्ररीमध्ये गेलात कधी?
हो.
बरं, किती पुस्तकं आहे माहिती आहे का तुम्हाला? तुमच्या लायब्ररीमध्ये किती पुस्तकं आहेत total?
But is it accessible?
हां,
Do they like the books there?
What type of books they take from library?
What type of books?
तर तुम्ही कोणत्या टाईपची पुस्तकं तुम्ही?
हाँ, that is fine. Interest, hobby, visit हो गया, लाइब्रेरी वाला हो गया. Ask you how often they visit library, कितनी बार मतलब जाते हैं.
हां, बरं, तुम्ही लायब्ररीमध्ये जाता? हां, तर किती वेळा गेले? खूप वेळा. बरं, महिन्यातून 3-4 वेळा किंवा वर्षातून किंवा आठवड्यातून?
दिवसातून 3-4 वेळा जातो.
अच्छा, दिवसातून 3-4 वेळा.
Is there any change you observed अपनी reading habits में?
हां, बरं, तुम्ही रीडिंग केलं बरोबर बुकमध्ये, गोष्टीचं पुस्तक वाचलं किंवा इतिहास वाचला शिवाजी महाराजांबद्दल, तर तुम्हाला स्वतःबद्दल काही चेंजेस जाणवले का? म्हणजे आता कोण कोण मुलं मुली किंवा रीडिंगमध्ये वीक असतात, तर त्यांच्यामध्ये काही चेंजेस झाले का?
ये तो इससे पहले रीडिंग हैबिट्स बताइए, इससे पहले कैसी रीडिंग हैबिट्स थी?
झाले? बरं, कोणाकोणामध्ये झाले? हात वर करा नीट. बाकी सर्व
कविता, बोधकथा, चरित्र.
Poetry and so on. Ask if what inspires them to read.
वाटेल.
Or do they inspire inspiration to read? You ask the question that
बरं, तुम्हाला कोणता विषय आवडतो?
मराठी.
मराठी व्यतिरिक्त कोणतं? इतिहास, भूगोल,
गणित.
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 बरं, जे महावाचन उत्सव झालं ते करत असताना तुमच्या मनामध्ये कोणता विचार आला? काय असेल हे?
स्पर्धा.
तुम्हाला इथे गरम नाही होत? मस्त आहे. अरे सांग सांग सांग, नाव काय तुझं?
नैतिक.
नैतिक. सांग. बरं, तुला स्वप्न पडलं, काय आलेलं स्वप्नात? मोबाईल घेऊन आलेलं आणि ते खरं झालं. मग एवढंच बोलायला कशाला लाजतो?
What made them like reading?
अच्छा, तुम्हाला कोणत्या टाईपचं पुस्तक आवडतं? म्हणजे कविता, इतिहास किंवा मराठीचं कोणतं असेल ते, किंवा इंग्लिश, हिंदी?
चरित्र.
चरित्र.
Shruti, do you like reading? Do you like reading?
हां.
Do you like reading autobiography, histories? आत्मकथा.
बरं, आत्मकथा माहिती आहे का कोणाकोणाला? नाही माहिती आहे? काय असतं सांग. <laughs> जोरात बोल.
वाचलं नाही कधी.
वाचलं नाही कधी, पण माहिती आहे.
माहिती.
बरं, काय असतं, काय माहिती आहे तुला? आत्मकथा. बरं, ठीक आहे. पुढे असं व्हायला पाहिजे की नको?
हो.
व्हायला पाहिजे. आणि रोज रोज व्हायला पाहिजे की आठवड्यातून की वर्षातून?
रोज.
रोज रोज.
ये पूछा कितनी बार पढ़ते हैं।
हां.
उसके अलावा महाभारत की तैयारी करते हैं, प्रिपरेशन।
बरं, महावाचन उत्सव झाला त्याची तुम्ही तयारी कशी केली?
आम्ही अनेक पुस्तकं वाचली.
अनेक पुस्तकं वाचली.
माहिती
बरं, इथे वाचले की घरी?
शाळेत सुद्धा आणि घरी सुद्धा.
घरी सुद्धा. ओके. अजून काही?
कसं वाचायचंही समजलं.
हां हां. बरं, असं कधी झालंय की हां, मला शिवाजी महाराजांबद्दल हे नव्हतं माहिती, आता त्यांचा जन्म कुठे झाला किंवा असं काही नवीन माहिती भेटली आहे का?
हो.
कोणती?
शिवाजी महाराजांनी सगळ्यात जास्त म्हणजे किती किल्ले मिळवले हे सगळं समजलं.
हां.
नावच आहे मावशी.
अजून मुलांमध्ये?
किती वध झाले त्यांच्या हातून, म्हणजे त्यांनी किती वध केले हे सांगा तुला. त्यांच्या पत्नी किती होत्या?
हां,
त्यांच्या पत्नी किती होत्या?
त्यांचे
पत्नी किती होत्या?
किती होते सांग.
आठ.
You asked about the type of book they read, story books, right?
हां.
Language you asked, how often you read the you asked, newspaper.
Hindi पण ना?
Inspiration you asked, what inspiration they get from reading.
हां, बरं, तुम्ही कोणाकडून प्रोत्साहन घेता? शिक्षक, पॅरेंट्स, आई बाबा की भाऊ बहीण की अजून कोण मित्र मैत्रिणी, कोणाकडून घेता?
सगळ्यांकडून.
शिक्षक. आई बाबा नाही?
आई बाबा सगळ्यांकडून.
They had teachers and parents
हां, parents.
No, ask what inspiration do they get? उनको क्या मिलता है रीडिंग बुक्स पढ़ के?
बरं, न्यूजपेपर वाचता का? कोण कोण वाचतं? अरे, आता तर हात सगळ्यांनी वर केलेला आधी. ठीक आहे. बरं, मोबाईल कोण कोण यूज करतं? म्हणजे स्वतःचा असू दे, आई बाबांचा असू दे किंवा दादा किंवा ताईचा, स्वतःचा कोणाकडे? हात वर करा. दोन जणांचा. ठीक आहे. हां, बरं, तुम्ही लोक मोबाईलमध्ये काय बघता? म्हणजे यूट्यूब, गेम की अभ्यासाबद्दल की इन्स्टा? कोण कोण इन्स्टा पण यूज करत असेल रील्स बघायला? हां, कोण कोण यूज करतं, कशासाठी सांगा. सांग. रील्स बघायला, गेम, अजून?
यूट्यूबवर माहिती मिळवतो.
यूट्यूबवर माहिती मिळवतो. अजून?
Do they read
अभ्यासासाठी.
अभ्यासाचं. बरं, यूट्यूबमध्ये तुम्ही काय बघता? रील्स.
Reels, no. Do they read on phones?
बरं, तुम्ही लोक अभ्यासासाठी यूज करता काही? म्हणजे आता ई लर्न ॲप पण आलाय काहीतरी.
Duolingo Duolingo app.
हां हां, तर कोण कोण यूज करतं?
Duolingo.
तू एकटाच?
Duolingo.
तू करते? बरं, तुम्हाला तुमचं हॉबी काय आहे? आधी ते सांगा. हॉबी म्हणजे क्रिकेट, फुटबॉल, बॅडमिंटन किंवा मुलींचं कबड्डी वगैरे.
छंद. छंद.
छंद काय? बरं, मुलांचं क्रिकेट, मुलींचं?
Kho kho.
अजून?
कबड्डी.
कबड्डी. अजून?
लंगडी.
अरे वा. बरं, मुलांना एकच आवडतं?
Cycle racing.
अजून?
Volleyball.
अजून?
Badminton.
लगोरी.
बरं, तुम्ही जे गेम असतं किंवा मोबाईलमध्ये जे बघता त्याच्याबद्दल तुम्हाला काय माहिती आहे का? म्हणजे आता क्रिकेटमध्ये सचिन तेंडुलकर किंवा खो खोमध्ये कोण असेल प्लेयर, मला नाही माहिती. त्याच्यामध्ये तुम्हाला काही माहिती आहे? इन्फॉर्मेशन वगैरे माहिती आहे? काय आहे सांग. क्रिकेट.
क्रिकेटमध्ये सध्या इंडियाचा कर्णधार रोहित शर्मा आहे.
बरं, तू काही रीड केलं आहे त्याच्याबद्दल, रोहित शर्माबद्दल?
हो, त्याचं एक असं रेकॉर्ड आहे की ते अजूनपर्यंत तुटलेलं नाही.
तुटलेलं नाही आहे. ओके. अजून कोणी रीड केलं आहे? काय वाचलंय यूट्यूबमध्ये किंवा गुगल? गुगल पण आहे. कोणीच नाही?
पढ़ के कोई इंस्पिरेशन मिलती है किसी के बारे में?
बरं, आता तुम्ही लोक मोबाईल यूज करता, त्याच्याबद्दल तुम्हाला काही मोटिवेशन भेटलंय का? प्रोत्साहन भेटलंय का की नाही बाबा, हां, आज मी हे करणारच असं? कोणालाच नाही?
Not कोई भी बुक पढ़ के किसी के बारे में।
बरं, बुक वाचले मोबाईलमध्ये? कोणती बुक?
Creativity visualization.